मधुमेही रुग्णांना कॉफी पिणे योग्य की अयोग्य? तर ऐका, मधुमेह हा एक गंभीर आजार आहे आणि अशा रुग्णांना त्यांच्या आहाराकडे विशिष्ट लक्ष द्यावं लागतं, कारण त्यांनी काहीही खाल्लं की त्यांच्या रक्तातील साखर वाढण्याची शक्यता असते. म्हणून डॉक्टर त्यांना खाण्याकडे विशेष लक्ष देण्याचा सल्ला देतात. परंतु कॉफी ही त्यांच्यासाठी फायदेशीर आहे असं काही अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. कॉफीमध्ये कॅफेन आणि पॉलिफिनॉलसह अनेक रसायने असतात आणि ह्या रसायनांचा वेगवेगळ्या प्रकारे शरीरावर परिणाम होतो. परंतु पॉलिफिनॉल हे एक रेणू आहे आणि त्याचं अँटीऑक्सिडंट हा गुणधर्म आहे आणि शरीरातील जे फ्री रॅडिकल्स असतात त्यांच्याशी याचा संबंध येतो आणि आपली ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करण्यास खूपच मदत होते. फ्री रॅडिकल्स हे हृदयरोग आणि कर्करोग यासारखा धोका वाढवू शकतात. याशिवाय ज्यांना टाईप 2 मधुमेह आहे त्यांनासुद्धा धोका वाढतो, परंतु जर कॉफीचे सेवन केले तर ते तुम्हाला फायदेशीर पडू शकतं. मात्र या कॉफीमध्ये तुम्ही दूध आणि साखर वापरायची नाही. कॉफीमध्ये मॅग्नेशियम आणि क्रोमियम यासारखी खनिजे आहेत आणि मॅग्नेशियममुळे टाईप 2 मधुमेह होण्याचा धोकासुद्धा कमी होतो. कॉफीमध्ये असलेले कॅफेन इन्सुलिनच्या संवेदनशीलतेमध्ये व्यत्यय आणू शकतात आणि त्यामुळे काही समस्या उद्भवू शकतात.